लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुती आघाडीला मिळालेल्या अपयशानंतर आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्राच्या एकनाथ शिंदे सरकारने यंदाच्या अर्थसंकल्पात योजनांची बरसात केली आहे. यामधील अतिशय महत्त्वाकांक्षी आणि प्रत्येक महिलेच्या जिव्हाळ्याची योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना. या योजनेद्वारे एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये मिळणार आहेत. त्यासाठी एक जुलै ते पंधरा जुलै दरम्यान अर्ज मागविण्यात येत आहे. त्यानंतर या अर्जाची छाननी होऊन पात्र लाभार्थ्यांना दर महिन्याला पंधराशे रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी संबंधित महिलेला तिच्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, लाभार्थी महिलेचा रहिवासी दाखला, आधार कार्ड, बँक पासबुक, हमीपत्र आणि अर्ज हे दाखल करावे लागणार आहे. यामध्ये उत्पन्न दाखला मिळतो, परंतु रहिवासी दाखल्यासाठी मोठी अडचण येत आहे. अनेक महिलांकडे रहिवासी दाखला काढण्यासाठी तिचा शाळा सोडल्याचा दाखला अथवा जन्म दाखला उपलब्ध नाही. तसेच लग्नाचा दाखला किंवा गॅझेट मागत आहेत, पण हे कागदपत्रे त्यांच्याकडे नाहीत. पात्र लाभार्थी हे साठ वयोगटापर्यंत असल्याने यामध्ये अनेक महिला अडाणी आहेत, कधी शाळेला गेलेल्या नाहीत. अशांकडे शाळा सोडल्याचा दाखला कुठून येणार? अनेकांकडे कागदपत्रे उपलब्ध नाहीत. अशा महिलांनी ही कागदपत्रे आणायची कुठून? हा सर्वात मोठा प्रश्न आता उपस्थित होत आहे. जर त्या महिलेचे रेशन कार्ड, त्या महिलेचे आधार कार्ड, त्या महिलेचे मतदान कार्डात नाव असेल तर त्या महिलेच्या रहिवास प्रमाणपत्राची गरज काय, असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या विषयात लक्ष घालून रहिवास दाखल्याची अट रद्द करावी अशी मागणी होत आहे.